नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर शेतकऱ्यांची प्रतीक्षा अखेर संपली. तर या जिल्ह्यातील दहा तालुक्यातील शेतकऱ्यांना तीन लाख शेतकऱ्यांना हे अठ्ठ्याहत्तर कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, पाहूयात काय आहे महत्त्वपूर्ण अपडेट, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी नमो सन्मान निधी या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या हप्त्याची शेतकऱ्यांना मोठी प्रतीक्षाही लागली होती. तर मित्रांनो, ती प्रतीक्षा आता संपली आहे. तर दोन दिवसापासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात चौथा हप्ता जमा होण्याची सुरुवात झाली आहे. तर केंद्र शासनाच्या पी एम किसान योजनेप्रमाणेच राज्य शासनाने नमो सन्मान निधी या योजनेतून दोन हजार रुपयांची आर्थिक मदत शेतकऱ्यांना मिळाली आहे. तर या जिल्ह्यातील तीन लाख त्र्याण्णव हजार दोनशे एकोणपन्नास शेतकऱ्यांच्या खात्यांवर अठ्ठ्याहत्तर कोटी चौसष्ट लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये हे जमा झाले आहेत. तर केंद्र शासनाकडून पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनाही सुरू केली आहे. तर या योजनेत शेतकऱ्यांना वर्षातून दर चार महिन्यांनी दोन हजार रुपये असे तीन हप्त्यामध्ये हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे जमा होत आहे. तर त्याचबरोबर त्याच धर्तीवर केंद्र केंद्र शासनाच्या धर्तीवर राज्य सरकारने शेतकरी नमो सन्मान निधी ही योजना गेल्या वर्षापासून ही सुरू केली होती. तर पी एम किसान योजनेमध्ये सर्व लाभार्थी जे नमो नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेसाठी हे सर्व लाभार्थी हे पात्र आहे. तर त्यानुसार जिल्ह्यातील तीन लाख त्र्याण्णव हजार दोनशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ हा मिळत आहे. तर मित्रांनो, त्यात मंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यांवरती तीन हजार रुपये हे जमा झाले होते. तर त्यानंतर शेतकऱ्यांमधून नमो सन्मान निधी योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यांवरती कधी मिळणार अशी सर अशा विचारणा होत होती. तर त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या या मागणीचा दखल घेऊन राज्य सरकारने चौथ्या हप्त्याचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याची सुरुवात केली आहे. तर मित्रांनो, त्यामध्ये या जिल्ह्यातील दहा कोण तालुक्यातील किती शेतकऱ्यांना ही रक्कम वितरित करण्यात आली आहे ते आपण पाहूयात. तर मित्रांनो, त्याची यादी तालुका निहाय पात्र शेतकऱ्यांची यादी ही आटपाडी तालुक्यातील शेतकऱ्यांना सव्वीस हजार तीनशे बत्तीस शेतकऱ्यांना ही दोन हजार रुपयांची रक्कम ही वितरित करण्यात आली आहे. त्याचबरोबर जत तालुक्यातील अडुसष्ट हजार सहाशे एकोणऐंशी शेतकऱ्यांना ही रक्कम वितरित करण्यात आली आहे. त्याचबरोबर कडेगावमधील एकतीस हजार नऊशे त्रेसष्ट, त्याचबरोबर कवठे महाकाळमधील अठ्ठावीस हजार चारशे आठ, तसेच खानापूरमधील बावीस हजार दोनशे एकवीस, मिरजमधील बावन्न हजार तीनशे चौऱ्याहत्तर, पालूसमधील बावीस हजार सहाशे चोवीस, त्याचबरोबर शिराळा तालुक्यातील छत्तीस हजार बेचाळीस, त्याचबरोबर तासगाव तालुक्यातील चाळीस हजार दोनशे एकोणचाळीस, वळवा येथील चौसष्ट हजार तीनशे सदुसष्ट असे एकूण तीन लाख त्र्याण्णव हजार दोनशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना हे दोन हजार रुपयांचा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यांवरती जमा होण्याची सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, आजची माहिती माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.